आजचा दिवस उजाडला आणि आपल्यापैकी बऱ्याच लोकांना 2006 साली प्रदर्शित झालेल्या फिर हेराफेरी या चित्रपटामधील लक्ष्मी चिट फंड या फ्रॉड कंपनीची आठवण नक्कीच झाली असेल. ही फ्रॉड कंपनी त्या चित्रपटामध्ये काय करत होती, तर आपल्या गुंतवणूकदारांना एक खोटं आश्वासन देत होती की तुमचे पैसे हे 21 दिवसांमध्ये दाम दुपटीने आम्ही तुम्हाला परत करू. त्याच प्रकारचा काहीसा प्रकार हा मुंबई आणि उपनगरामध्ये घडलेला आहे. हा प्रकार म्हणजे टॉरस नामक एक कंपनी आहे, जिने मुंबईतील जवळजवळ 3 लाख गुंतवणूकदारांचे 500 करोड रुपये घेऊन ही कंपनी रातोरात फरार झाली आहे. आता हा संपूर्ण घोटाळा नेमका काय आहे, हा घोटाळा नेमका कशा प्रकारे करण्यात आला, कशा प्रकारे गुंतवणूकदारांना फसवण्यात आलं, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी निखिल बने, shivgarjana maharashtrachi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Taurus company Bhayandar east Ramdev park परिसरात आर्टिफिशियल डायमंड्सची विक्री करणाऱ्या टॉरस कंपनीतर्फे लोकांना पैसे गुंतवण्यास सांगितले गेले. गिरगाव येथील ओपेरा हाऊस बिल्डिंगमध्ये या कंपनीचे मुख्य ऑफिस होते. तसेच Bhayandar, Grant Road, Kalyan, Kandivali, Mira Road, Navi Mumbai, Sanpada आणि दादर येथे या कंपनीचे शोरूम्स देखील होते. या कंपनीकडे उत्तम मार्केटिंग टीम होती. 3% ते 11% रिटर्न्स ही कंपनी देण्याचे आश्वासन देत होती. 4,000 ते 10 लाखापर्यंतची गुंतवणूक या कंपनीमध्ये करण्यात येत होती. आठवड्याला 11% इतका परतावा मिळेल, तसेच महिन्याला 44% इतका घसघशीत रिटर्न्स या आमिषांना बळी पडून या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्यात आली. सुरुवातीला लोकांच्या खात्यात पैसे जमा करून लोकांचा विश्वास जिंकत कंपनीत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात आली. बऱ्याच लोकांनी मोठ्या विश्वासाने आपल्या नातेवाईकांना तसेच मित्रमंडळींना यात गुंतवणूक करण्यास सांगितली. सर्व सुरळीत चालत आहे असे वाटत असतानाच काल दादर आणि मीरा भाईंदर येथील शोरूम्स अचानक बंद करण्यात आले. शोरूम बंद झाल्याची बातमी वणव्यासारखी पसरली आणि जवळजवळ तासाभरात शोरूम बाहेर आक्रोश करत सर्व गुंतवणूकदार मोठ्या संख्येने जमा झाले. सर्व एजंट आणि स्टाफ फोन उचलत नाहीत हे बघून सर्व जमावाने त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले. वेळीच पोलिसांनी दखल घेत संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. परंतु या घटनेने संपूर्ण मुंबई, maharashtra आणि देश 2025च्या सुरुवातीलाच एका मोठ्या स्कॅमच्या बातमीने हादरून गेला.
बघितलात मित्रांनो, किती लबाडी करून या टॉरस नामक कंपनीने या सर्व नागरिकांना गंडा घातलाय. पण आता आपण बघूया की या कंपनीने नागरिकांना नेमकी कोणती कोणती आमिषं दिली होती, ज्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या सर्व भूलथापांना बळी पडले.
कंपनीने 5 वर्षात पैसे दुप्पट, 7 वर्षात पैसे तिप्पट आणि 10 वर्षात पैसे चौपट करून देतो असे आमिष दिले होते. तसेच आठवड्याला 11% रिटर्न्स आणि महिन्याला 44% रिटर्न्स देतो असे आमिष देखील देण्यात आले होते.
तसेच या आर्टिफिशियल डायमंड्सची भारतात किंमत नाही, पण इंटरनॅशनल मार्केटमध्ये याची प्रचंड किंमत असून डायमंड्स विकत घेऊन गुंतवणूक करा अशी एक ना अनेक आमिषे दाखवून भोळ्या भाबड्या लोकांना ठगण्याचा प्रकार या कंपनीने केला आहे. म्हणजेच आर्टिफिशियल डायमंड्समध्ये गुंतवणूक करण्यास कंपनी सांगत असे, त्याप्रमाणे जर कोणी 1 लाख रुपये गुंतवत जर डायमंड्स विकत घेतले तर त्या गुंतवलेल्या 1 लाख रुपयांवर आठवड्याला 11% प्रमाणे 11,000 रुपये तर महिन्याला 44% प्रमाणे 44,000 रुपये परतावा देण्याचे कंपनीचे आश्वासन होते. रविवारी गुंतवणूक करून सोमवार ते शुक्रवारमध्ये परतावा मिळेल असे कंपनीचे म्हणणे होते.
आता आपण बघूयात हा संपूर्ण घोटाळा नेमका समोर कसा आला.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला तसेच जानेवारी पहिल्या आठवड्यात लोकांनी या कंपनीत जोरदार गुंतवणूक केली. परंतु मागील आठवड्यात कंपनी आठवड्याचा तसेच महिन्याचा परतावा देण्यास सपशेल अपयशी ठरली. लोकांनी विचारणा केली असता 8 जानेवारी रोजी सर्व गोष्टी सुरळीत होतील आणि सर्व परतावा मिळेल असे आश्वासन मिळताच लोक 8 जानेवारीची वाट बघत होती. पण काल अचानक दादर आणि मीरा भाईंदर येथील शोरूम बंद बघून लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. गुंतवणूकदारांनी तातडीने एजंट्स आणि ऑफिसर्सना कॉल केल्यावर कोणीच कॉल उचलत नसल्याचे कळताच गुंतवणूकदारांनी शोरूम्सकडे धाव घेतली आणि अशा प्रकारे या संपूर्ण घोटाळ्याचा उलगडा झाला. सुरुवातीला 500 कोटींच्या वाटणाऱ्या या घोटाळ्याची व्याप्ती कदाचित 1000 कोटी किंवा त्याहूनही जास्त म्हणजेच 3000 कोटींच्या घरात असू शकते अशी माहिती मिळते आहे. या संपूर्ण घोटाळ्याची शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालिंका, तौफिक रियाज, तानिया कॅसाकोवा, व्हॅलेंटिना कुमार या 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बघितलात मित्रांनो, आपण मुंबईसारख्या एका प्रगत शहरामध्ये राहतो, ज्या ठिकाणी आपण बघत असतो की आजूबाजूला अनेक फसवणुकीच्या घटना घडत आहेत आणि त्यामुळे आपण कुठेतरी अलर्टसुद्धा असतो. पण तरीसुद्धा एक कंपनी इतक्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूकदारांना फसवते म्हणजे नेमक्या गुंतवणूकदारांच्या देखील काही चुका झाल्या आहेत का? चला आपण पाहूया.
सर्वात प्रथम म्हणजे कंपनी ज्या आर्टिफिशियल डायमंड्समध्ये गुंतवणूक करायला सांगते आहे ते डायमंड्स खरे नाहीत याची माहिती असून देखील फक्त जास्त रिटर्न्सच्या हव्यासापोटी गुंतवणूकदार पैसे गुंतवत होते. आठवड्याला 11% रिटर्न्स आणि महिन्याला 44% रिटर्न्स देणे हे खरंच शक्य आहे का याचा कोणताही विचार गुंतवणूकदारांनी केला नाही. खऱ्या खोट्याची शहानिशा न करता स्वतः अंधाधुंद गुंतवणूक करणे आणि स्वतःसोबत नातेवाईक, मित्रपरिवारास गुंतवणूक करण्यास भाग पाडणे. जास्त पैसे झटपट कमवण्याच्या नादात आज जवळजवळ 3 लाख गुंतवणूकदारांचे 500 ते 3000 कोटी जो त्यांच्या कष्टाचा पैसा होता तो आज त्यांच्या अविचारी वृत्तीमुळे म्हणा किंवा लोभीपणामुळे म्हणा, पण त्यांच्या घामाचा मेहनतीचा पैसा बुडीत निघाला इतके मात्र नक्की.
तेव्हा मित्रांनो, आता आपण याच्यापुढे एक पण करूया की कितीही छान स्कीम असली, कितीही आपल्याला चांगले रिटर्न्स देणारी स्कीम असली, तरी आपण संपूर्ण शहानिशा केल्याशिवाय आपल्या कष्टाचा, आपला घामाचा पैसा हा अशा कोणत्याही स्कीममध्ये डायरेक्ट न गुंतवता, कुठच्याही भूलतापांना बळी न पडता आपल्याला आपला पैसा जो आपण कष्टाने कमवला आहे तो वाचवायचा आहे. तसेच आपले पैसे हे हळूहळू थोड्या थोड्या टप्प्याने, जसे आपण FDत वगैरे गुंतवतो त्याप्रमाणे वाढले तरी चालेल, परंतु ते एकदम जाऊन आपण कंगाल होण्यापेक्षा ते पैसे हळूहळू वाढलेले बरे. तर तेव्हा मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार आज घडताना आपण बघतो आहे, त्यामुळे जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करायला देखील विसरू नका. मित्रांनो, मी तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.